हळद. हळद म्हणजे माहिती असेल तुम्हाला मित्रांनो. आता आपल्या मित्राची हळद आहे ती म्हणजे गाजवायची. तुमच्या पण एका मित्राची हळद असेल की तुम्ही गाजवतात ना, आणि तसाच प्लान करता. तसंच आता आम्ही आमच्या मित्राची हळद गाजवायला चाललो आहे आणि ती हळद म्हणजे आमचे मित्र संगीतची, संगीत उर्फ बाला, म्हणजे ही हळद बालाची आहे. चला मग बाळाच्या हळदीला एन्जॉय करूया आणि गाजवूया. नमस्कार मित्रांनो, मी अजय नगरकर तुमच्यासाठी घेऊन येत आहे बालाची हळद. त्या हळदीचा आनंद तुम्ही घ्या अशी अपेक्षा करतो. चला मग आमच्यावर येत आहे ना.
नमस्कार मित्रांनो, परत भेटतो मी तुम्हाला माझ्या सेकंड ब्लॉगमध्ये. तर आजचा विषय आहे आपला बालाचं लग्न. तर आपण आता चाललो आहे अलिबागला. सगळे माझे मित्र आहेत त्यांना अलिबागला पुढे गेले आहेत, तर आपण पुढे भेटू अलिबागला. चला नमस्कार मित्रांनो, परत एकदा सांगतो की हा ब्लॉग कसा असेल माहिती नाही. याची सॉरी तयार आहे, या सॉरीवर मी चाललो अलिबागला. तर पुढे काही सगळे मित्र पुढे गेलेले आहेत आणि एक मित्र अलिबागला थांबला आहे तो माझ्यासाठी. मग ते अलिबागला जाऊन मग मी ते मित्राला तिकडे मी पिक करीन, मग आम्ही एकत्र जाऊ. आता इथून डायरेक्ट जाणार आहे मी पहिला भाऊचा धक्का, भाऊच्या धक्क्यावर मग डायरेक्ट रेवस I think, नाही तर मांडवा, मला नक्की माहिती नाही, पण तिकडनं कुठे जाते ते बघूया. पण बघूया, मजा करा आमच्यावर शेवटपर्यंत राहा. चला फायनली मी पोचलो आहे माझगाव डॉकला. तर बोटीमध्ये बसलेलो आहे. गाडीची एंट्री पण झालेली आहे आपली आणि तिकीटही काढून झालेली आहे. पण माझा मित्र एक आहे तो संकेत तिकडे वाट बघतोय. तर ते गाव त्याला व्यवस्थित माहिती आहे. मी लास्ट टाइम मी बाय रोड गेलेलो होतो, पण आता इकडनं मला माहीत नाही व्यवस्थित. तर आता तो मला गाईड करेल नंतर पुढे, म्हणजे आम्ही दोघं एकत्र जाऊ. नमस्कार मित्रांनो, फायनली बोट चालू झालेली आहे. तर आम्ही निघालो आहे आमच्या प्रवासाला.
बोटला भेटायला लागले मित्रांनो. आता गाड्या उतरवत आहेत, तर आता गाडी बनवतो आणि माझी गाडी एकदम भरपूर लांब आहे तिकडे, तर थोडा वेळ लागेल गाडी काढायला. चला आपली गाडी येते, आता पटकन निघूया. नमस्कार मित्रांनो, मी आता चौल नाकाला पोहोचलेलो आहे आणि मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे बोललो संकेत मला भेटणार आहे, तर हा आहे संकेत.
नमस्कार.
<laughs> तर आपण संकेत बरोबर आता पुढे जाणार आहे. तर पुढचं गाव मला माहिती नाही, संकेत तुला गाव माहिती आहे?
चला जाऊया आपण कोकणला आता सरळ.
कोणाच्या
संगीत बालाच्या हल्दीला जावाचा, सगळ्यांनी यावाचा.
अरे नाचायचा.
हा,
तर आम्ही बालाच्या गावी पोहोचलेलो आहे आणि बरोबर टायमावर आलाय.
आम्ही आलो बालाच्या गावाला.
बालाच्या हळदीला आता प्रोग्राम चाललाय, तर आम्ही ते दाखवतो तुम्हाला तिकडे मागे. तर चला आपण त्याच्याकडे जाऊया, बालाकडे. व्हिडिओ हा आहे आमचा बाला. हा नमस्कार मित्रांनो, आम्ही आता पोहोचलेलो आहे ते रिसॉर्टमध्ये. सगळेजण मित्र आमचे इथे आहेत, तर आम्ही त्यांचं दर्शन करून देतो तुम्हाला.
खाली बायकाच खाली
तर मंडळी बसलेली इकडे आमची, हे बघा, हे
मंडळी जरा झांगत आहे, झांगमध्ये उघडे उघडे बिगडे आहेत.
प्लीज जरा विकट अवस्थेमध्ये आहेत, नंतर बघूया आपण यांना.
काढून गो उघडे नाकडे उघडे आहेत.
मित्रांनो आता आम्ही रूम मधून इथे आलो आहे. रूम मध्ये तिकडे राहायला सगळेजण बाकी ती फॅमिली. हा माझ्या मागे बसलाय तो शशी आहे, त्याच्या मागे आहे नितीन, आणि इकडे संकेतला आपण भेटलो होतो मगाशी,
अरे चला दादूसच्या हल्दीला जावाचा.
भेटलात तुम्ही त्याला. <laughs> आणि बाकीची टीम येते ती तिकडे गाडीला पार्क केलेली आहे आणि पार्क करून तिकडे येत आहेत ते लोक, त्यांची ओळख पण तुम्हाला करून देतो. मी आलो आहोत बालाच्या मंडपात, म्हणजे बालाच्या हळदीच्या मंडपात. आणि ही आमची मंडळी सगळे येतात मागून, हे सगळी मंडळी येतात, मित्रमंडळी. तर हे आमचा ग्रुप आहे हा. तर ही सगळेजण मुंबईहून आलेले आहेत. तर हा शशी आहे, दीपक आहे, <laughs> ह्याला नितीन मगाशी ओळख झालेली आहे.
नमस्कार.
हा संकेत, साहेबांना सांग
प्रथमेश यो गणेश गणेश अपराज.
यस मित्र तुझा. अच्छा,
अरे जेवणाची सोय चालू आहे.
हा चालू आहे.
आवर आवर
त्यान लिहू शकत नाही का याच्यावर सोय चालू आहे अजून
आहे बघा, भात उपसताव दिसलो, भात उपसताव सगळा.
बालाच्या हळदीचं लग्न जेवण चाललंय.
हे साधन बघा, भात उपसण्याचं साधन बघा, हे दाखव.
याला काय म्हणतात?
गाळणी ती बाहेर गाळायची गाळणी आहे ही, हँडमेड गाळणी आहे, हँडमेड गाळणी, गावठी गाळणी.
चालणी, गावठी गावठी गाणी. अरे वा.
जवला तो जवला आहे,
आणि इथे हे वांगा आणि जवळा आहे, इथे वांगा आणि जवळाचा भाजी गेलेली आहे
वांगा जवला, चिकन
आणि इथे चिकन, वा <laughs> चिकन टिक्का.
चिकन चिकन सुक्का.
तर इथे मंडळी कमी येते संकेत.
आता कमी आहे कारण की असं लॉकडाऊन आहे, त्यामुळे फक्त घरातलीच माणसं आहेत.
हां ओके,
लॉकडाऊन नसतं तर ते मांडवात जागा उभा राहायला जागा नसते.
अच्छा, म्हणजे भरपूर बऱ्यापैकी गर्दी असेल.
अलिबाग गावात
बाला हाय. मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसलोय संकेत आणि मी, आणि आमच्या समोर ही मंडळी बसलेली आहे.
उपास मी आहे, मी आहे.
हाय करा, हाय प्रणय, प्रणय हाय प्रणय. तर प्रणय पण बसलेला आहे इथे, गणेश आणि नितीन बसलेला आहे, हे जेवायला बसलेले
यो आगरीच वाटतंय, यो आगरी बघा, यो आगरी, यो आगरी आहे, यो बघा, यो मधला यो बाबूस आहे ना, बाबूस.
आणि तो
जेवण उत्तम.
अजून खाल्लं नाही.
अलिबागला अलिबागला खास जेवण जेवण्यासाठी यावं लागतं.
आधी फक्त जेवण एक नंबर असतं.
बघा इथे माणसांचं प्रेम किती आहे त्या तुम्हाला एक कागदावरून दिसेल.
बघा
डाळ आहे ना, व्हेज आहे. हा
काय नितीन संपताय ना? नाही जबरदस्ती विचार रे. बापरे, मी पहिल्यांदा त्याला असं बघतो पान खाताना.
हाय हाय हाय.
तू पहिल्यांदा खातोय?
त्या गावाला खायचे पहिला असंच लग्नाला कधीतरी मग.
अच्छा, मग मी तुला आता पहिल्यांदा बघतोय. मला वाटतं भरपूर वर्षांना आपण एकत्र आलो, महिन्यानंतर
हा, हो हो हो. आता हे माझ्या मित्रासाठी खास पागड्यासाठी बनवतोय खास.
अरे वा वा वा.
गाडी सांगायची. हा, very good.
आम्हाला हळद लावली या वहिनीनी.
ताईंनी ताईंनी.
हे बघा,
Yo man, I like it.
जेवताना जेवताना ताई आल्या ना, आम्हाला सगळ्यांना हळद लावून गेलेल्या. गण्यावरती बघा, गण्या चेहरा प्लीज. हा हा गण्या, गण्या त्याच्याच वायपर मारलं पाहिजे.
अजून कोणाला पान पाहिजे? अजय तुला पा हे मला पण दाखव ना चेहरा.
अरे बापरे. आणि हे बघा,
वाव.
अरे नाकात पण शिरलं रे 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 रे.
नमस्कार मित्रांनो, हा आमचा बाला, आमच्या सगळ्यांचा लाडका बाला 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 तो हा.
बाळा बाळा ए बाळा ए बाळा ए बाळा ए बाळा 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 बाळा.
तर आज बाळाच्या हळदीला आम्ही इकडे आलोय. तर बाळा आता स्वतःतून सांगा, बोल बाळा, तू काय करतोस
आलं.
मी सध्या तर शाळेमध्ये आत्ता शिक्षक नाही, पण ऑनलाईन शिक्षक आहे सध्या. पण आता सध्या शिक्षक आहे.
ऑनलाईन? ओके, म्हणजे मग कितवीच्या मुलींना शिकवतो, म्हणजे मुलांना?
आता तर सध्या मी सर्वांना शिकवायला आलोय कशी पी आयची.
नाही, शाळेत शाळेत शिकवतो म्हणजे कुठल्या स्टँडर्डला?
अरे बाला इकडे शिकवण्याचं नको, आता लगीन आहे त्याचा, मग लग्नाची गोष्ट करा.
मग मग नाचून पिऊन धमाल करायचे.
मग ते बघा आता हे जे घातलं याला मुंडवलं बोलतात. हे कशाचे असतं माहिती तुम्हाला?
अरे तिकडे बघ.
हे असतात रुईचे फुलं असतात.
रुईची फुला हा आणि आणि खाली गोंड.
रुईचे फुलं जे आपल्या बजरंग बलीला जी पानं वाहत होती त्याचीच फुलं असतात त्याला.
अच्छा, आणि ह्या हातात काय?
आणि त्याला ह्यो खंजीर आहे, ह्यो खंजीर आहे.
त्याच्या खंजीर काय लिहिलंय काय?
हा खंजीर हातात ठेवायचा नसतो, वरती सुपारी असते याच्यात. हा खंजीर खाली ठेवायचा नसतो कधी, हळद उतरेपर्यंत खाली ठेवायचा नसतो.
अच्छा, जमनीवर जमनीवर. संध्याकाळी संध्याकाळी पूर्ण काय डीजे
संध्याकाळी दोन ते तीन वाजे, रात्री तीन दोन तीन वाजेपर्यंत असणार.
दोन तीन वाजेपर्यंत.
हा
आणि डी
तर औरी गाडी चालून आम्ही आलो,
हा.
म्हणजे आज रा- आज रात्री
नाचणार गाणार.
तर मित्रांनो संध्याकाळी आमची परत इथे डीजे असणार आहे आणि बेंजोही असणार आहे.
हो बँजो असणार. Agri boys special, Agri boys, Agri boys banjo
तर बेंजो असणार तेव्हा special Agri, अच्छा स्पेशल आगरी बॉईज बेंजो असणार आहे.
नक्की.
तर आपण खरं त्या संध्याकाळची मजा घेऊया.
त्यांच्या युट्यूबला त्यांचा चॅनल सुद्धा आहे आगरी बॉईजचा.
हा हो, अरे वा, मग आता संध्याकाळी त्याची मजा घेऊया आणि धमाल करूया.
मित्रांनो, ती बालाच्या बाजूला बसली आहे ती बालाची बहीण लतिका. तिचंही लग्न आजच आहे. म्हणजे पहिलं आधी लग्न बहिणीचं होणार आहे आणि त्यांच्यानंतर बालाचं.
स्टार्ट कर.
इथे आमच्या भाच्याचं आणि भाजीचं तेळवण चालू आहे. इथे वडे बनणार आहेत, त्याच्याबरोबर चिकन पण बनलेलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे हा म्हणजे सगळे बायका ज्या आहेत, लेडीज आहेत.
ह्या सर्व लेडीजचा एक एक प्रोग्राम असतोय आमच्या घरामध्ये, त्याचा कार्यक्रम आहे.
हम्म हम्म अच्छा, मग इथे काय केलं आता? हे एकत्र मिळून हे लोक काय करतात?
हे एकत्र म्हणून वडे बनवणार सर्वजण.
हा नंतर
ओके,
हा.
मध्ये हळदीला वडे आपण वाटत.
अच्छा
स्पेशल डिश आहे हळदीचा आग्रांमध्ये.
अच्छा अच्छा, मस्त, छान. मित्रांनो, मी आता आतमध्ये आलोय. इथे वड्याचं पीठ मळण्याचा प्रोग्राम चालू असतो. तर इथे सगळ्या महिला असतात, त्या एकत्र एकत्र येऊन महिला पीठ मळतात, म्हणजे हळदीचे वडे म्हणला त्यांना. आपण ते शूट करूया, चला.
थांबा ताई. पण मग खरी मजा आहे ना, सगळेजण एकत्र म्हणजे येऊन अं, वड्यांचं पीठ मळताय.
हो हो, भरपूर मजा असते.
मग
आणि प्रत्येक लग्ना म्हणजे अलिबागच्या प्रत्येक लग्नामध्ये आगरी, कराडी, कोळी त्यांच्यामध्ये वडे हा महत्त्वाचा पदार्थ असतो.
अच्छा अच्छा, म्हणजे हा लग्नामध्ये वडे. इथे आगरी बॉईजचा मेन्यू आहे, तुम्हाला दिसत असेल. हे जबरदस्त नाचतात. यांची व्हिडिओ मी चालू ठेवले कंटिन्यू.
पालखीला नाचून गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्या.
डीजे संपलेला आहे, हळद पण झालेली आहे. मला आता आम्ही जेवायला बसलोय, सगळे फ्रेश झाले, आवाज बसलेला आहे <coughs> ओरडून ओरडून.
घसा पण बसलेला आहे
तर इथे सगळी आमची मंडळी जेवायला बसलेली आहेत.
सगळ्या
संकेत पण आलेला आहे. संकेत जरा येतोस का समोर?
हा संकेत पण आलेला आहे
जाम दमलं, आवाज पण बसला जाम असला, जाम एन्जॉय केलं बरं यार.
आणि खरोखर आम्ही एन्जॉय केलाय भरपूर. आणि आता वाजले आहेत दोन, मला वाटतं दीड का पावणे दोन वाजले असतील. आता आम्ही जेवायला बसलोय. आणि मित्रांनो, एन्जॉय केला की नाही? आणि हा आमचा बाला. ओके, आणि आता मला जेवणाला चिकन आणि वडे आहेत. तर मी दीपकने चालू केलं, दीपकला विचारतो, दीपक चिकन वडेची टेस्ट कशी आहे?
मित्रांनो, चिकन वडे जबरदस्त झाले एकदम, एक नंबर.
आणि अलिबागचे चिकन वडे आहेत आणि टेस्ट व्हिडिओ चालू केला. जेवायला सगळे बसलेले आहे इथे लाईन मध्ये. बाला पण आमच्या पंक्तीला बसलेला आहे आणि हिरव्या कलरचा पापड.
आणि मला तो खूप आवडला.
बाला तुला काय बोलायचं आहे?
मला काय नाही बोलायचं, मला मला एवढंच बोलायचं आहे, परिवार आला खूप खुश आहे.
नितीन तुला काय?
मजा आली ना सर्वांना?
नितीन त्या तोंडात घास आहे. नो कमेंट्स, नो कमेंट्स, त्याने कमेंट्स केलेली आहे. हा प्रणय इथे बसला. प्रणयला काय बोलायचं?
पहिल्यांदा इतका नाचलोय आणि मला वाटत नाही मी परत कधी इतका नाचेन.
अरे वा,
खूप मजा आली.
अरे तुझ्या घर पण आज खूप स्पेशल
जमा
मागच्या बाजूने
दिवस आहे. बाळाला मी गेली दहा वर्ष ओळखतोय. जेव्हा कधी पण बाळा त्याच्या डब्यामध्ये जवला आणि वांग्याची भाजी आणायचा, त्या डबा मी लिटरली चोरून मी खाल्लाय.
मोठ्या
आणि आज मस्त आम्ही अगदी मनापासून ताव मारतोय. बाळाच्या हल्दीला आलोय आणि फुल एन्जॉय.
वांग्याची राईट. असं आपला संकेतकडे झाला, पण संकेत काय बोलतो?
का बोलू, जवळ जवळ एक वर्षाने आवरा नाचलं, आवरा नाचलं, असला सगळी हाराची खिलखिल झाले बाबा, जाम नाचलं. एक वर्षाने जवळ जवळ नाचलं, जाम मजा आली, जाम भारी, जाम भारी.
आणि संकेत खूप नाचलेला आहे, भरपूर नाचलेला आहे, त्याने मजा केलेली आहे. आणि इथे आपला शशी बसलाय. शशी तुला काय बोलायचं आहे?
फुल धमाल, फुल म्हणजे
हळदी गाजवलेली आहे. यस, आम्ही हळदी पण त्यामध्ये इथे आम्हाला ह्या सगळ्या ताई आहेत जे आम्हाला जेवण वाढायला आहेत. तुमचं नाव सांगा, नाव सांगा. अच्छा, आणि तुमचं? संध्या. आणि तुम्ही? जय श्री. तर त्यांनी आता आम्हाला जेवायला वाढायला घेतलेलं आहे. आता आम्ही जेवायला बसलोय आणि जेवणाचा आनंद घेतो. तर तुम्ही पण आमच्या जेवणाचा आनंद घ्या आणि तेच आम्ही तुम्हाला सांगितले कशी आहे. आणि अलिबागचं जेवण आहे खरोखर मस्त आहे, टेस्ट खरंच चांगली असते. तर आता आम्ही ताव मारणार आहोत. तर मित्रांनो, आता आम्ही जेवण वगैरे झालेलं आमचं, भेट देणार आहोत.
आम्ही काही कारणास्तव उद्या थांबू शकत नाही लग्नाला, तर त्याला आम्ही सप्रेम भेट आजच देत आहोत हळदीच्या या समा समारोपाला.
हां,
तर त्याला आम्ही एक छोटी सप्रेम भेट देणार आहोत.
आणि बाला आणि आमची मित्रमंडळी सगळे उभे आहेत आणि त्यांचे परिवार मंडळी काही ते आमच्या बरोबर इथे आहेत. तर चला.
उर्फ बाला, खरं बाला.
ह्याला ह्याच्या आज हळदीच्या समारंभात आम्ही सर्व रंगावली परिवारचे काही सदस्य आलेलो आहोत. तर त्या त्याला आम्ही आमच्याकडून एक सप्रेम भेट देत आहोत. तर ती सप्रेम भेट त्यांनी स्वीकारावी. प्रथम त्यांनी सप्रेम भेट ती स्वीकारावी. आणि सर्वांतर्फे आणि भावी आयुष्यासाठी थ्री त्याच्या पुढील वाटचालीसाठी त्याला आम्ही सर्वजण हार्दिक शुभेच्छा देतो, मोठ्यांतर्फे आशीर्वाद देतो.
तर थांबा, थांबा, थांबा. हा, तर आता हे होता आमचा प्रोग्राम बालाची हळदी.
चला तर आता आपण
तर आम्ही पूर्णपणे हा एन्जॉय केलेला आहे आणि तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट्स करा, वाटल्यास शेअर करा, लाईक करा.
बालाची हल्दी जरूर कळवा. नाही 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 लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
हा, राईट.
माझ्याकडून शिकून घे. चला चला.